बघू शकता किती छान घरच्या घरी आपण अशी ही सत्यनारायण देवाची पौर्णिमा करू पूजा करू शकतो. पौर्णिमेला कधी पण करू शकतो.
हॅलो फ्रेंड, पूजा मी पूजा तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत घरच्या घरी सत्यनारायण पूजा कशी करायची. तर कारण काय आहे ना, प्रत्येक वेळेस पॉसिबल होत नाही की आपण भटजींना बोलवायचं, ब्राह्मणांना आणि सत्यनारायण करायचं. तर आपण घरच्या घरी साध्या पद्धतीने कसे सत्यनारायण करू शकतो ते तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर सर्वात आधी आपण गंगाजल घेऊया. गंगाजल असं स्टाईलवर टाकून छान स्टाईल क्लीन करून घेऊया. तर असं छान क्लीन करून घेतलेलं आहे आपण गंगाजलनी. तर आता आपण याच्यावर रांगोळीनं स्वस्तिक काढून घेऊया. आणि स्वस्तिकची छान पूजा करून घेऊया. हळदी कुंकू अक्षत आणि फूल ठेवून देऊया. आता यावर आपण चौरंग ठेवूया. तर चला मी तुम्हाला साहित्य सांगणार आहे पूजेसाठी काय काय लागणार आहे. सर्वात आधी सत्यनारायण देवाचा फोटो, फळं जे तुमच्याकडे अवेलेबल असतील, उपलब्ध असतील घरात ते फळं घेऊ शकता. असं काही नाही सगळेच फळं घ्यायचे म्हणून. केळी, ॲपल आणि पेरू तीन फळं घेतलेले आहेत मी. आणि एक दिवा, दोन दिवे घेतलेले आहेत, एक तेलाचा एक तुपाचा, फुलं घेतलेले आहेत, विड्याचे पानं घेतलेले आहेत, एक गंगाजल घेतलेलं आहे आणि एक खण घेतलेला आहे. असे तुम्ही नऊ पण खण ठेवू शकता, पण मी एकच खण ठेवणार आहे. खणात काय घेतलेलं आहे तर हे पाच घेतलेले आहेत, बदाम, खारीक, खोबरं आणि सुपारी, हळकंड आणि एक लिंबू आणि एक केळ. आणि आपली हे पूजेचे था आरती थाल, त्याच्यात अक्षदा घेतलेले आहेत, पंचबावडा म्हणतात त्याला, कोणी करंडा म्हणते. तर हे बघा गुलाल घेतलेला आहे, हळदी कुंकू अक्षत आणि अष्टगंध, फुलं, बेलपत्र, तुळशीपत्र, एक फुलवात, दोन तुपाचे दिवे आणि घंटी. आणखी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत देवाला नैवेद्य दाखवण्यासाठी लगेच. एक हार घेतलेला आहे, वस्त्र घेतलेले आहेत पिवळे, एक पाण्याने भरून घेतलेला गडवा आहे आणि लोटी आणि एक तांदळाने भरून घेतलेली, कापूर आपलं याच्यात टाकण्यासाठी हे सुपारी आणि एक रुपयाचा शिक्का आणि खोबरं गुळ आणि अगरबत्ती पण घ्यायची आहे. आता पूजा स्टार्ट करूया. बघा मी फोटोला पूजा केली फोटोची आणि हार ठेव हे केलं आहे फोटोला. आणि आता आपण हे करूया, पूजेला स्टार्ट करूया. पूजेच्या मांडणीला सर्वात आधी आपण तांदळाच्या राशी टाकूया कळस स्थापना करण्यासाठी. तर यावर हळदी कुंकू वाहूया.
आणि आपली पाण्याची लोटी ठेवूया. कळसामध्ये कुंकू, हळद, अक्षदा, पुष्प, ध्रुव पण टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे. आणि दक्षिणा हे एक रुपयाचं नाणं आणि हे सुपारी. त्यावरती आता पाच विड्याचे पानं ठेवूया आणि कळस ठेवूया. त्याला मी लाठी बांधलेली आहे, बघू शकता असं. त्याची पण आपण छान अशी पूजा करून घेऊया. आणि पुष्प दोन्ही दिवे प्रज्वलित केलेले आहेत. तर तेलाचा दिवा आपण डाव्या साईडला ठेवूया आणि तुपाचा दिवा आपण उजव्या साईडला ठेवूया. बघू शकता अशा राशी मी अशा राशी मांडलेल्या आहेत. यावर आपण हळदी कुंकू टाकूया आणि दिवे ठेवूया, दिव दीप प्रज्वलित करूया. आता दिव्यांची पण पूजा करूया, पुष्प वाहूया. पुढे आपण मधोमध आता तांदळाच्या राशी ठेवूया, त्याच्यावर पण हळदी कुंकू सेम टाकूया, पुष्प आणि आपलं दुसरं तांबण ठेवूया. त्यावर असे छोटं संजापत्र ठेवूया. तर आधी गणपती बाप्पाला पंचामृतने आंघोळ घालूया. पहिले थोडं पाणी. ओम श्री गणगणपते नमः, ओम श्री गणगणपते नमः. तर पंचामृतने आंघोळ घालूया. जय श्री दगडूशेठ गणपती महाराज की जय. परत पाण्याने ओम श्री गणगणपते नमः, ओम श्री गणगणपते नमः. तर ते देवांना ठेवण्यासाठी मी असं छोट्या छोट्या तांदूळाच्या राशी मांडलेल्या आहेत. तुम्ही विड्याचे पानं पण ठेवू शकता. तर आपण सत्यनारायणची पूजा करताना कुलदेवतेचा पण डाग ठेवतो. तर तुमच्याकडे डाग असेल तर डाग ठेवा किंवा तुम्ही अशी मूर्ती पण ठेवू शकता. कृष्णदेवाची पण पंचामृत हे करूया, आंघोळ करूया. ओम श्री कृष्णदेवाय नमः, ओम श्री वासुदेवाय नमः, ओम श्री कृष्णदेवाय नमः.
फुला फुलं ठेवलेले आहेत कृष्णदेवाला ठेवण्यासाठी. ओम कृष्णदेवाय नमः. हे पाणी आहे, हे आपल्याला फुलांच्या झाडात टाकायचं आहे. तर जो आपण खण घेतलेला आहे तो खण ठेवून घेऊया. असं. आणि खोबऱ्याची वाटीन गूळ प्रसाद म्हणून इथे ठेवायचा असते, ठेवायचा. श्री गणेशाय नमः. ओम श्री गणेशाय नमः. गणपती बाप्पाला गुलाल वाहूया, हळदी कुंकू पण वाहूया. गणपती बाप्पाला जास्वंदाचे फुलं आवडतात, पण जास्वंदाचे फुलं काही मिळाले नाही मला, तर मी गुलाबाचे फुलं आणले. देवीची पण अशीच पूजा करून घेऊया. देवीसाठी पण मी लाल पुष्प आणलेलं आहे. गौमातेची पण पूजा करूया आणि बाळकृष्णाची पण करूया. आपण हा खण ठेवलेला आहे, याची पण पूजा करूया हळदी कुंकू वाहून. बघू शकता कृष्णाची वगैरे सगळ्या देवांची पूजा करून घेतलेली आहे बाळकृष्णाची. बाळकृष्णाला मंजुरी वाहूया, एक पुष्प वाहूया. आपण जे फ्रूट्स घेतलेले आहेत ते पण देवाजवळ ठेवूया. तर बघू शकता किती छान अशी घरच्या घरी सत्यनारायण देवाची पूजा होते. पूजा केल्याने आपल्याला पण मनाला शांती वाटते, प्रसन्न वाटते. तर तुम्ही पण पौर्णिमेला, गुरुवारी, शुक्रवारी जेव्हाही तुम्हाला वाटेल, असं काही नाही, कुठल्याही वारी तुम्ही करू शकता.